आई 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 कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पस्सा पस्सा, वाटून घ्या पस्सा पस्सा. बघता बघता चट्टा मट्टा, बघता बघता चट्टा मट्टा. कागद नक्की डब्यात टाका, कागद नक्की डब्यात टाका.
छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. घालून चटणी केली मस्त, पाणी खजूर थोडी चिंच. घालून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ, थोडं थोडं तिखट थोडं मीठ.
मिसळून टाका छानशी. थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छानशी. गोल बस्सा गालात हसा, गोल बस्सा गालात हसा, वाटून घ्या पस्सा पस्सा, वाटून घ्या पस्सा पस्सा. बघता बघता चट्टा मट्टा, बघता बघता चट्टा मट्टा. कागद नक्की डब्यात घाला, कागद नक्की डब्यात टाका.
छान.